आजच्या भागामध्ये आपण पर्यावरणीय प्रदूषणाचा सामना करण्यासाठी उपाययोजना, वेगवेगळ्या स्वरूपाचं वायू प्रदूषण, जल प्रदूषण, ध्वनी प्रदूषण आणि रेडिओ ॲक्टिव्ह पोल्युशन जे होते या संदर्भात जे काही उपाययोजना आहेत त्या कोणकोणत्या करणं आवश्यक आहे या अनुषंगाने आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. पर्यावरण प्रदूषण रोखण्यासाठी आणि कमी करण्यासाठी प्रभावी उपायाची उपाययोजना करण्यासाठी सरकार, उद्योग, समुदाय आणि व्यक्ती यांच्याकडून समन्वयित कृती होणे आवश्यक आहे. तर प्रथमतः आपण वायू प्रदूषण कमी करण्यासाठी ज्या उपाययोजना आहेत त्या कोणकोणत्या आहेत त्या आपण पाहूया. त्यामधलं पहिला, स्वच्छ ऊर्जेकडे संक्रमण. जीवाश्म इंधनावरील अवलंबित्व कमी करण्यासाठी सौर ऊर्जा, पवन ऊर्जा, जल ऊर्जा आणि भूऔष्णिक यासारख्या अक्षय ऊर्जा स्रोतांचा वापर वाढवला पाहिजे. दुसरा मुद्दा आहे ऊर्जा कार्यक्षमता. उसन उसळण कमी करण्यासाठी उद्योग, घरे आणि वाहतुकीमध्ये ऊर्जा कार्यक्षम तंत्राचा वापर केला पाहिजे. त्यासाठी सरकारने नियमावली तयार करून त्या नियमावलीचा कार्यक्षमपणे त्या तंत्रज्ञानाच्या वापराला चालना देणं गरजेचं आहे. तिसरं आहे उत्सर्जन नियम नियंत्रण नियमन. प्रदूषण कमी करण्यासाठी उद्योग आणि वाहनासाठी उत्सर्जन मानकाची कडक अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. म्हणजे काही पोल्युशन कंट्रोल आहेत जे स्टँडर्ड त्यांनी बनवलेत, किती प्रमाणामध्ये पोल्युशन केलं तर ते ऍक्सेप्टेबल आहे, त्याच्यावरती एक्सिड झालं तर ते पोल्युशन समजलं जात असेल, त्या संदर्भात कडक अंमलबजावणी त्या स्टँडर्डची होणं गरजेचं आहे. चौथा मुद्दा आहे वनीकरण आणि पुनर्वसन. कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण कमी करण्यासाठी वृक्ष लागवड आणि वनसंवर्धनाला प्रोत्साहन देणे गरजेचं आहे की जेणेकरून जास्तीत जास्त प्रमाणामध्ये कार्बन डायऑक्साईड जो बाहेर पडतो तो कमी होईल. हा, यासाठी वनीकरण आणि पुनर्वसन करणं गरजेचं आहे. पुढे पाचवा मुद्दा आहे सार्वजनिक वाहतूक. खाजगी वाहन वापरातून निर्माण होणारे जे प्रदूषण आपल्याला कमी करायचं असेल तर सार्वजनिक वाहतुकीला त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक वाहनं जे आहेत त्याचा वापर करण्यासाठी प्रोत्साहन देणं गरजेचं आहे की ज्याच्यामुळे जे पोल्युशन होणार आहे ते पोल्युशन कमीत कमी पोल्युशन होऊ शकेल आणि जो वायू प्रदूषणाला आळा बसण्यासाठी मदत होऊ शकते. पुढचं आहे स्वच्छ औद्योगिक पद्धती. स्वच्छ औद्योगिक पद्धती याच्यामध्ये स्वच्छ उत्पादन तंत्र आणि कारखान्यामध्ये हवा शुद्ध करण्याची प्रक्रिया किंवा पद्धती वापरण्यास प्रोत्साहन दिले पाहिजे. आणि सातवा मुद्दा आहे सरकारी धोरणे. स्वच्छ हवेचा कायदा यासारखी धोरणे मजबूत करून त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी केली पाहिजे. त्याचबरोबर जागतिक स्तरावरती वायू प्रदूषण नियंत्रण करण्यासाठी वापरले जाणारे जे स्टँडर्ड आहेत आणि जे डिरेक्शन आहे त्याची पूर्णपणे अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. तरच हे वायू प्रदूषण जे मोठ्या प्रमाणामध्ये वाढायला लागले ते कमी होईल, त्याच्यावरती नियंत्रण ठेवता येणं शक्य आहे. पुढचं आपण पाहूया जल प्रदूषण कमी करण्यासाठी उपाययोजना. त्यासाठी ह्या पुढील ज्या उपाययोजना आहेत त्या आपण पाहणार आहोत. पहिले आहे सांडपाणी प्रक्रिया. औद्योगिक प्रकल्प आणि महानगरपालिका यांनी सांडपाणी जलकुंभामध्ये सोडण्यापूर्वी योग्य प्रक्रिया प्रकारे त्याच्यावरती प्रोसेसिंग केली पाहिजे आणि तिच्या प्रोसेसिंग केल्याची खात्री केल्यानंतर ते सांडपाणी प्रक्रिया यंत्र संयंत्रामध्ये सुधारणा केली पाहिजे. पुढचा आहे तो शाश्वत शेती पद्धती. सेंद्रिय शेतीच्या वापराला चालना दिली पाहिजे. त्याचबरोबर कृत्रिम खते आणि कीटकनाशकाचा वापर हा कमी केला पाहिजे. ते त्यामुळे एकंदरीत शाश्वत शेती ही वापरण्यास सुरुवात होईल. त्यामुळे एकंदरीत शाश्वत शास पद्धतीच्या शेतीच्या वापरास हा त्या पद्धतीचा आपण वापर केला पाहिजे. तिसरा आहे कचरा व्यवस्थापन. धोकादायक कचऱ्यामध्ये किंवा धोकादायक कचऱ्याचे जलकुंभामध्ये बेकायदेशीरपणे डम्पिंग रोखण्यासाठी योग्य कचरा विल्हेवाट प्रणाली वापरली पाहिजे. त्यामुळे कचरा व्यवस्थापनाच्या द्वारे जल प्रदूषण कमी होईल, जल विल्हेवाट योग्य पद्धतीने लावली जात असेल. चौथा मुद्दा आहे तेल गळती प्रतिबंध. तेल गळती रोखण्यासाठी आणि अपघात झाल्यास जलद साफसफाईला प्रोत्साहन देण्यासाठी तेल ड्रेनिंग, ऑइल ड्रेनिंग आणि वाहतुकीवरती कठोर नियम लागू लागू केले पाहिजेत. पुढचा पाचवा मुद्दा आहे उद्योगातील प्रदूषण नियंत्रण. आता औद्योगिकरण मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे, त्यामुळे उद्योगातून बाहेर पडणारे सांडपाणी प्रक्रिया करून पुन्हा वापरले पाहिजे, म्हणजे रिसायकलिंग करून तो रियूज करणं गरजेचं आहे. उद्योगातून नद्या किंवा महासागर सागरामध्ये मिळणाऱ्या हानिकारक रसायनांची विल्हेवाट विल्हेवाटीचे नियमन केले पाहिजे. आणि पुढील सहावा मुद्दा आहे जलसंवर्धन. जलस्रोतावरती दबाव कमी करण्यासाठी रेन वॉटर हार्वेस्टिंग आणि पाण्याचा पुनर्वापर म्हणजे रियूज कर यासारख्या संवर्धनास जलसंधारण पद्धतीला प्रोत्साहन देणं गरजेचं आहे, की त्यामुळे रेन वॉटर हार्वेस्टिंगमुळे पाणी पण चांगलं राहील, त्याचा स्टोअर होईल आणि जे पाणी खराब झालं असेल ते रियूज केल्यामुळे ते पुन्हा वापरात येऊ शकेल. पुढील चौथा तीस पुढील तिसरा मुद्दा आहे किंवा क पॉईंट आहे मातीचे प्रदूषण कमी करण्यासाठी उपाययोजना. पहिला मुद्दा आहे त्यातला सेंद्रिय शेती. हानिकारक रसायनाचा वापर कमी करून इनऑर्गॅनिक शेतीच्या ऐवजी सेंद्रिय शेती म्हणजे ऑर्गॅनिक फार्मिंगचा वापर वाढण्यास किंवा करण्यास प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. दुसरा मुद्दा आहे कीटकनाशके आणि खताचा नियमित वापर. एकात्मिक कीड व्यवस्थापनाला प्रोत्साहन दिले पाहिजे आणि मातीची दूषितता मर्यादित करण्यासाठी रासायनिक खताचा वापर हा कमी केला पाहिजे. त्याच्याऐवजी जे सेंद्रिय खत आहे त्या खताचा वापर वाढवणं गरजेचं आहे. तिसरा आहे पुनर्वापर आणि कचरा व्यवस्थापन. जमिनीच्या स्तरात कचरा मुजवण्यासाठी प्रक्रिया केली पाहिजे. कचरा कमी करण्यासाठी प्लास्टिक, धातू आणि इलेक्ट्रॉनिक कचरा यासारख्या सामग्रीच्या पुनर्वापराला प्रोत्साहन देणं गरजेचं आहे, की ज्याच्यामुळे जे सॉइल पोल्युशन होतं ते सॉइल पोल्युशन कमी होऊ शकतं. चौथा मुद्दा आहे शाश्वत जमीन वापर पद्धती.
शाश्वत जमीन वापर पद्धती लागू केली पाहिजे, तरच मातीचं प्रदूषण कमी होईल. त्यामुळे जंगल तोड असेल, मातीचा ऱ्हास कमी होईल आणि परिणामी माती प्रदूषण हे कमी होऊ शकतं. आणि पाचवा मुद्दा आहे माती शुद्ध करण्यासाठी उपाय. प्रदूषक शोषून घेण्यासाठी किंवा कमी करण्यासाठी वनस्पती किंवा सूक्ष्म जंतूचा वापर करून दूषित माती स्वच्छ करण्याच्या तंत्राचा वापर हा केला पाहिजे. तर जे होणारे सॉइल पोल्युशन आहे ते सॉइल पोल्युशन कमी होऊ शकतो. ह्या उपाययोजना त्याचे प्रभावीपणे अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. पुढचा मुद्दा आहे चौथा ड, ध्वनी प्रदूषण कमी करण्यासाठी उपाययोजना. आता ध्वनी प्रदूषण कमी करण्यासाठी जे पाच मुद्दे आहेत त्यामधला पहिला मुद्दा आहे ध्वनी नियंत्रण व नियमन. शहरी भाग असेल आणि विशेषतः शाळाच्या ठिकाणी, रुग्णालय किंवा निवासस्थानी भागाजवळ परवानगी असलेल्या आवाजाच्या पातळीपेक्षा जास्त आवाजाची आवाजाचं जर पोल्युशन, ध्वनी पोल्युशन केल्यास त्याच्यावरती कारवाई करणं गरजेचं आहे की ज्याच्यामुळे कारवाई होते या भीतीने ध्वनी प्रदूषण हे तिथे केलं जाणार नाही. दुसरा, ध्वनी अडथळे. रहदारीचा आवाज कमी करण्यासाठी महामार्ग आणि रेल्वेच्या बाजूने ध्वनी अडथळे बसवावेत की ज्यामुळे जो नॉईज पोल्युशन होते ते कमी प्रमाणामध्ये होऊ शकेल. तिसरा आहे ध्वनिरोधक सामग्रीचा वापर. घरातील आवाज कमी करण्यासाठी बांधकाम ध्वनिरोधक सामग्रीचा वापर करण्यासाठी प्रोत्साहित करणं गरजेचं आहे. चौथा मुद्दा आहे शहरी नियोजन. औद्योगिक क्षेत्रे निवास क्षेत्रापासून दूर असावेत की ज्याच्यामुळे इंडस्ट्रियल जे नॉईज पोल्युशन होतं त्याचा निवास क्षेत्राला कुठल्या प्रकारचा त्रास होणार नाही. निवास क्षेत्रात ध्वनी प्रदूषण करणारे उद्योग सुरू करण्यासाठी परवानगी देऊ नये. जो एरिया <clears throat> residential area असेल त्या एरियामध्ये कुठल्या प्रकारचं पोल्युशन जनरेट करणारे जे काही उद्योग आहेत त्या चालू करण्यास परवानगी देऊ नये. असे उद्योग सुरू असतील तर त्यांचे स्थलांतर शहरातून दूर उद्योग क्षेत्रामध्ये करणं गरजेचं आहे. आणि शेवटचा पाचवा आहे सार्वजनिक जागरूकता. ध्वनी प्रदूषणाच्या हानिकारक प्रभावाबद्दल समाज माध्यमाद्वारे जागरूकता वाढवणे आणि शांत सामुदायिक क्रियाकल्पांना प्रोत्साहन द्यावे, जेणेकरून ध्वनी प्रदूषण हे कमीत कमी होऊ शकेल. पुढचा शेवटचा ई मुद्दा म्हणजे पाचवा मुद्दा आहे रेडिओ ऍक्टिव्ह पोल्युशन कमी करण्यासाठी उपाययोजना. त्यामधला पहिला आहे आण्विक सुरक्षा उपाय. अपघाती गळती रोखण्यासाठी आणि रेडिओ ऍक्टिव्ह सामग्रीचा योग्य हाताळणी सुनिश्चित करण्यासाठी अणुऊर्जा प्रकल्पामध्ये कडक सुरक्षता जे प्रोटोकॉल पाळले जातात त्या प्रोटोकॉल लागू केले पाहिजे. दुसरा आहे रेडिओ ऍक्टिव्ह कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावणे. गळती रोखण्यासाठी रेडिओ ऍक्टिव्ह कचऱ्याची जी साठवण आणि विल्हेवाट लावण्यासाठी सुरक्षित आणि शास्त्रीय पद्धती लागू केली पाहिजे की ज्याच्यामुळे ते पोल्युशन कमी कमी होऊ शकेल. तिसरा आहे आंतरराष्ट्रीय नियम. अण्वस्त्र चाचणी नियंत्रित करण्यासाठी आणि अणुऊर्जेच्या शांततापूर्ण वापराने वापराचे नियमन करण्यासाठी जागतिक सहकार्याला प्रोत्साहन देणे गरजेचे आहे.
चौथा मुद्दा आहे जुने अणु अणुऊर्जा प्रकल्प रद्द करणे. संभाव्य अपघात पॉसिबिलिटी आहे ते टाळण्यासाठी जे कालबाह्य अणुऊर्जा प्रकल्प आहेत ते सुरक्षिततेच्या कारणासाठी ते बंद करण्यात करावेत की जेणेकरून किरणोत्सर्गी प्रदूषण हे कमी होऊ शकेल. आणि पाचवा मुद्दा आहे किरणोत्सर्ग सुरक्षिततेबाबत सार्वजनिक शिक्षण. आण्विक प्रकल्पाच्या जवळपास राहणाऱ्या लोकांना रेडिओ रेडिओ सुरक्षिततेबद्दल शिक्षित करणे गरजेचं आहे की कशा पद्धतीने त्याचे परिणाम होऊ शकतात, काय करणं आवश्यक आहे, या संदर्भात त्यांना काउन्सिलिंग, त्यांना गायडन्स, त्यांना शिक्षित करणं आवश्यक आहे. हे जर केलं तर एक प्रकारचं जे पोल्युशन होते त्या पोल्युशनावरती नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. आता पर्यावरण प्रदूषण ही एक गंभीर, म्हणजे फक्त भारतातच असं नाही, ते जागतिक पातळीवर गंभीर समस्या बनली आहे. त्याच्यावर त्वरित कारवाई करणं आवश्यक आहे. त्याची कारणं, कोणकोणत्या कारणामुळे हे प्रदूषण निर्माण होतात हे समजून घेतल्यावर त्याचे वाईट परिणाम टाळण्यासाठी किंवा कमी करण्यासाठी जी उपाययोजना सरकारी पातळीवरती राबवणं गरजेचं आहे आणि ते राबवून सर्व समाजातील, सर्व सोसायटीतील प्रत्येक स्टेक होल्डरनं त्याचं पालन करणं गरजेचं आहे. तरच हे जे काही वेगवेगळ्या प्रकारचे पोल्युशन निर्माण होतात ते नियंत्रणात येऊ शकतात. स्वच्छ आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून, शाश्वत पद्धतीचा प्रचार करून, पर मजबूत पर्यावरणीय नियमाची अंमलबजावणी करून, जागरूकता वाढवून, मानवता पर्यावरणाचे रक्षण करून आणि भविष्यातील पिढ्यासाठी त्याचे जतन करून, तसेच निरंतर होणारा जो चिरंतर विकास आहे तो टिकून राहायचा असेल तर हे सर्व उपाय आपल्याला वापरणे गरजेचे आहे. धन्यवाद.